हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? लहान मुलांना डोनट्स हे खूप आवडतात. हे डोनट्स योग्य प्रमाण वापरून घरच्या घरी कसे तयार करायचे हे आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी एक बोल घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 कप कोमट असलेलं दूध घ्यायचं आहे, म्हणजेच हे दूध हलकं गरम असलं पाहिजे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे पिठी साखर घालायची आहे. तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही रेग्युलर साखर घातली तरीही चालेल. ही साखर घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर ही दुधामध्ये पूर्णपणे विरघळली पाहिजे. ही साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे यीस्ट पावडर घालूया. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे 10 मिनिटे ठेवून द्यायचं आहे. इथे मी 4 वाट्या मैदा चाळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आता आपण जे यीस्टचं मिश्रण तयार केलं होतं हे छान फुललेलं आहे. आता आपण ते या मैद्यामध्ये घालायचं आहे. आता हा मैदा आपल्याला पोळीच्या पिठाप्रमाणे व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. हे पीठ कोरडं झालेलं आहे. याच्यासाठी आपल्याला आणखी पाणी लागेल. तर इथे आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. हे पीठ आता मळून तयार झालेलं आहे. आता आपण याच्यावरती थोडंसं तेल टाकूया. इथे मी 1 चमचा तेल घातलेला आहे. आता तेल घातल्यानंतर हे पीठ आपल्याला परत एक 4 ते 5 मिनिटे व्यवस्थित मळायचं आहे.
हे पीठ मी 4 ते 5 मिनिटे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. हे एकदम सॉफ्ट असं बनून तयार झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ किती छानपैकी मळून तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ याच भांड्यामध्ये ठेवायचं आहे. याच्यावरती एक झाकण ठेवून आपल्याला हे पीठ 1 ते 1.5 तास फुलण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 1 ते 1.5 तासानंतर तुम्ही पाहू शकता हे पीठ किती छानपैकी फुललेलं आहे. आता हे पीठ आपण परत एकदा व्यवस्थित मळून घेऊया. तर या पिठामधील आपल्याला अर्ध्या पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगोदर आपल्याला थोडासा कोरडा मैदा टाकायचा आहे. आता याच्यावरती आपण जो पिठाचा गोळा तयार केला होता तो ठेवायचा आहे. परत याच्यावरती थोडासा मैदा घालायचा आहे. आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर ही पोळी आता आपली लाटून तयार झालेली आहे. याप्रमाणे आपल्याला अशी जाडसर अशी ही पोळी लाटायची आहे. इथे मी एक ग्लास घेतलेला आहे. तसेच आपल्याला अशा प्रकारे एक छोटंसं बॉटलचं झाकण लागणार आहे. आता या ग्लासच्या मदतीने आपण या पोळीवरती अशा प्रकारे गोल कट करून घेऊ. इथे मी हे सर्व कट करून घेतलेले आहेत. आता आपण जे बॉटलचं छोटं झाकण घेतलं होतं याच्या साहाय्याने अशा प्रकारे हे सर्व राऊंड कट करून घ्यायचे आहेत. म्हणजेच याला डोनट्सचा आकार येईल. तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
इथे मी हे सर्व कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे जे साईडचं एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घेऊ. आता आपल्याला याच्यामधील जे हे छोटे छोटे सर्कल्स आहेत ते काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे याला डोनटचा आकार आलेला आहे. इथे मी बटर पेपर कट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला याच्यावरती हे तयार केलेले डोनट्स ठेवायचे आहेत, जेणेकरून हे एकमेकांना चिटकणार नाहीत. हे डोनट्स आपले तयार झालेले आहेत. आता याच्यावरती आपल्याला एक कापड झाकून 10 ते 15 मिनिटे ठेवून द्यायचं आहे. इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे डोनट्स ही आपले छानपैकी फुललेले आहेत. आता याच्यामध्ये आपण तयार केलेले डोनट्स तळण्यासाठी टाकूया. या डोनट्सला छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत.
इथे तुम्ही पाहू शकता हे डोनट्स किती छानपैकी फुललेले आहेत. हे छान लालसर असे तळून तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. याला आपल्याला थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे मी डार्क चॉकलेट वितळवून घेतलेलं आहे. डबल बॉयलरने डार्क चॉकलेट कसं वितळवायचं हे मी तुम्हाला अगोदरही सांगितलेलं होतं. अशा प्रकारे हे डोनट आपल्याला चॉकलेटमध्ये डीप करून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व डोनट चॉकलेटमध्ये डीप करून घेतलेले आहेत. आता आपण याच्यावरती थोडंसं डेकोरेट करूया. इथे मी काही वर्मसिलीज वापरलेले आहेत. किंवा अशा प्रकारे तुम्ही शुगर बॉल्स वापरू शकता किंवा चॉको चिप्सही वापरू शकता. हे डोनट्स लहान मुलांना खूप आवडतात. तुम्ही जर अशा प्रकारे हे घरच्या घरी तयार करून दिले तर मुले खूप आवडीने खातील, कारण चॉकलेट हा तर लहान मुलांचा सगळ्यात आवडीचा पदार्थ आहे. त्याच्यामुळे डोनट्स हा प्रकार मुलांना खूप आवडतो. इथे मी सर्व डोनट्सवरती स्प्रिंकल करून घेतलेला आहे. काही डोनट्सवरती मी किसून घेतलेलं चॉकलेट घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आपले हे डोनट्स बनवून तयार झालेले आहेत. हे खूप छान झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. कमेंट बॉक्समध्ये कळवायला मला अजिबात विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.